तालुका जालना पोलीस ठाणे हद्दीत इसमाचा खून करणार या आरोपीस शून्य दोन तासामध्ये केले जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास इसम नामे नरेश उर्फ बंटी नारायण रंजवेरा, कन्हैयानगर, जालना यास कोणीतरी अज्ञात इसमाने देऊळगावराजा रोडवरील हॉटेल भागीरथी टी हाऊसच्या मागील मोकळ्या जागेत जामवाडी शिवारात जीवे ठार मारले होते. सदर इसमाच्या मारेकरीस तात्काळ शोध घेऊन अटक करणे बाबत माननीय पोलीस अधीक्षक सो जालना यांनी श्री पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, जालना यांना सूचना दिले होते. त्यानुषंगाने श्री पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, जालना यांनी सदर मारेकरीचा शोध घेणे कामी पथक तयार करून अटक करणे कामी आदेशित केल्याने सदर मारेकरीचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की मयत नामे नरेश उर्फ बंटी नारायण रंजवेरा, कन्हैयानगर, जालना यास त्याचा मित्र नामे संदीप ज्ञानेश्वर राऊतरा, कन्हैयानगर, जालना याने केला असून तो सध्या जामवाडी येथे असल्याची माहिती मिळाल्याने त्याचा शोध घेऊन त्यास विचारपूस केली असता त्याने सांगितले की आरोपी हा त्याचे भागीरथी टी हाऊसवर असताना मयत नामे नरेश उर्फ बंटी नारायण रंजवेरा, कन्हैयानगर, जालना याने त्यास दारू पाज म्हणू लागला. आरोपीने त्यास दारू न पाजल्याने दोघांमध्ये झटापटी होऊन मयताने आरोपीच्या आईवर शिवीगाळ केल्याने या गोष्टीचा मनात राग धरून आरोपीने मयतास लोखंडी कुऱ्हाडीने गळ्यावर वार करून त्याचा खून केला. त्यानुषंगाने पोलीस ठाणे तालुका जालना येथे आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल व माननीय पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, सहा पोलीस निरीक्षक श्री योगेश उबाळे, पोपनी श्री राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, गोपाल गोशिक, रामप्रसाद पवरे, भावराव गायके, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, कैलास खाडे, जगदीश बावणे, संभाजी तनपुरे, सुधीर वाघमारे, सतीश श्रीवास, देवीदास भोजणे, आक्रूर धांडगे, कैलास चिके, सोपान क्षीरसागर, संदीप चिंचोले, रमेश काळे, किशोर पुंगळे, चापोहेकव गणपत पवार, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे सर्वस्था गु शा जालना यांनी केली आहे.